नमस्कार, सखी शारदा या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना या संदर्भातली महत्त्वाची अपडेट मी आज घेऊन आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसचा हप्ता हा महिलांच्या खात्यामध्ये चोवीस डिसेंबरनंतर जमा झालेला आहे. इलेक्शननंतर पहिल्यांदा हा जो हप्ता आला तो पंधराशे रुपये इतका महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. एकवीसशे रुपयाचं एकवीसशे रुपये आपल्या खात्यामध्ये जमा होणार ही सगळ्यांना एक आशा होती, परंतु सध्या पंधराशे रुपये इतका हा निधी जमा केलेला आहे. परंतु आता सगळ्याच महिलांच्या मनात एक शंका आहे किंवा एक समस्या अशी आहे की आतापर्यंत अडीच कोटी महिलांना या योजनेचा लाभ मिळालेला आहे, परंतु आता सरकारकडे काही अनेक तक्रारीचे अर्ज दाखल झाले आहेत, ज्याच्यामध्ये महिलांचे जे अर्ज गेलेले आहेत त्यामध्ये काही त्रुटी आहेत किंवा उत्पन्नाची जी अट आहे किंवा इतर ज्या जी आरमधील इतर बाबी होत्या त्यामध्ये विसंगता आढळत आढळून आलेली आहे. त्याच्यामुळे इ यापुढे तक्रारीच्या अनुषंगाने म्हणजे जेवढ्या तक्रारी जातील त्या तक्रारींच्या बेसवरती पुन्हा एकदा अर्जाची छाननी होणार आहे आणि त्यानुसार काही अर्ज हे बाद केले जाऊ शकतात. असं नाही की सरसकट सगळ्यांचेच अर्ज बाद होणार आहे. स्वतः आदितीताई तटकरे यांनी सांगितले आहे की सरसकट सगळ्यांवरती कारवाई किंवा अर्ज बाद केले जाणार नाही, तर तक्रारीच्या आधारे हे हे सगळे अर्ज बाद केले जाणार आहेत. तर तुम्ही पूर्वीचा जी आर जर पुन्हा एकदा पाहिला तर जे निकष होते तेच निकष सध्यासुद्धा लागू केलेले आहेत. इतर कोणत्याही नियम अटी नाही आहेत, पण जे काही नियम आणि अटी होत्या त्याच्यावरती मात्र कठोरपणे अंमलबजावणी केली जाणार आहे. तर स्वतः आदितीताई तटकरे यांनी काही पाच मुद्दे महत्त्वाचे जे मांडले होते, तर त्या मुद्द्यांविषयी आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओतील प्रत्येक मुद्दा हा अतिशय महत्त्वाचा आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आदितीताई तटकरे यांनी सांगितलं की इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडून ते माहिती कलेक्ट करणार आहेत, ज्याच्यामध्ये अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्या महिलांना याचा लाभ मिळणार नाही असं सांगितलं गेलं होतं. तर काही तक्रारी अशा आलेल्या आहेत की अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असून देखील काही फॉर्म भरण्यात आलेले आहेत, तर त्यासाठी क्रॉस व्हेरिफिकेशनसाठी इलेक् इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडून माहिती डेटा गोळा करण्यात आलेला आहे आणि त्या आधारे क्रॉस व्हेरिफिकेशन केले जाणार आहे. अजून त्यांनी हेच सांगितलं आहे की हे सगळं तक्रारीच्या बेसवरती केले जाणार आहे, त्यामुळे जिथून जिथून ज्या ज्या विभागाकडून तक्रारी येणार आहेत तर तिथे तिथे पुन्हा एकदा तपासणी होणार आहे.
त्यानंतर इतर शासकीय योजनेचा लाभ मिळत असेल तर या योजनेचा लाभ मिळणार नाही किंवा जर पंधराशे रुपयापेक्षा जर कमी लाभ मिळत असेल तर जी फरकाची रक्कम असेल तितका लाभ मात्र नक्की मिळणार आहे. उदाहरणार्थ जर का नमो शेतकरी योजनेचा जी महिला लाभ घेत असेल तर तिला हजार रुपये इतके मानधन दिले जाते. उरलेले पाचशे रुपये हे या योजनेच्या माध्यमातून दिले जाणार आहे. त्यामुळे इतर कुठल्या शासनाचा शासकीय योजनेचा जर लाभ घेत असाल तर तुम्हाला फरकाची रक्कम ही दिली जाणार आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा असा आहे की ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे अशा कुटुंबातील महिलांना देखील लाभ मिळणार नाही. तर त्यासाठी क्रॉस व्हेरिफिकेशनसाठी ट्रान्सपोर्ट विभागाकडून, परिवहन विभागाकडून माहिती गोळा के केला केली जात आहे, ज्याच्या आधारे क्रॉस व्हेरिफिकेशन करून त्या महिलांचे देखील अर्ज हे बाद केले जाणार आहेत. ज्या ज्या प्रभागांमधून तक्रारी येणार आहेत तिथे तिथे ही कारवाई होणार आहे. सरसकट सगळ्याच महिलांचे बाद सरसकट सर्वच महिलांचे अर्ज हे बाद केले जाणार नाहीत. अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी की आधार कार्ड आणि बँकेचे डिटेल्स याच्यामध्ये तफावत, म्हणजे बँक तुमचं जे नाव आहे त्याच्यामध्ये आणि जर बँक सीडिंग जे तुम्ही केलं आहे त्या आधार कार्डावर आणि बँकेच्या ठिकाणी जर तुमचं नाव मिसमॅच होत असेल किंवा स्पेलिंगमध्ये जर मिस्टेक असेल तर ते देखील अर्ज बाद केले जाणार आहेत. त्यानंतर आधार जे जे ई के वाय सी आहे ते तुम्हाला अपडेट करणं गरजेचं आहे. केंद्र सरकारकडे जो डेटा गोळा झाला आहे त्याचंसुद्धा व्हेरिफिकेशन करून त्याच महिलांना याचा लाभ घेता येणार आहे. त्यानंतर दुबार ॲप्लिकेशन, आदितीताई तटकरे यांनी यांनी स्वतः सांगितलं की काही फॉर्म्स असे आले आहेत की ऑनलाईन पण भरले आहेत, ऑफलाईन पण भरलेले आहेत, दोन्ही पद्धतीने. त्याच्यामुळे जे असे काही फॉर्म आढळून आलेले आहेत की जे दुबार ॲप्लिकेशन झाले आहे त्यांचं त्यांचा देखील फॉर्म बाद होण्याची शक्यता आहे. त्यानंतर आता सध्या महाराष्ट्रातील रहिवासी आहे पण लग्न करून दुसऱ्या ठिकाणी जर विवाह होऊन दुसऱ्या राज्यामध्ये जर का स्थलांतरित झाले तरी देखील त्या महिलांचा स्वतः तरी देखील त्या महिलांचा फॉर्म हा बाद होणार आहे. यासाठी काही स्वतःहून काही महिलांनी तक्रारी केलेल्या आहेत की आम्ही आता स्वतःहून हे मान्य केलेलं आहे की आम्ही आता हा हे राज्य सोडून इतर राज्यामध्ये जात आहोत, तर त्यांचे फॉर्म बाद करण्यासाठी स्वतः त्यांनी विनंती अर्ज केलेले आहेत. अशा पद्धतीने जे काही कंप्लेंट्स येतील तर त्या आधारे याची पुन्हा एकदा छाननी होणार आहे. सरसकट सगळेच फॉर्म काही एकत्रितपणे बाद होणार नाही, त्यामुळे सगळ्यांनी काळजी करण्याचं काही कारण नाही. अडीच कोटी महिलांना याचा लाभ दिला जात आहे. अजून एक पुढचा महत्त्वाचा मुद्दा राहून गेला होता की सरकारी नोकरी आता सध्या लागली असेल किंवा सरकारी नोकरीचा कोणी लाभ घेत असेल तर त्यांना देखील ह्या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तर अशा महिलांच्या काही कंप्लेंट्स येतील किंवा स्वतःहून जे लोक सांगतील की आम्हाला तर सरकारी नोकरी आहे, तर अशा लोकांचे सुद्धा फॉर्म बाद केले जाणार आहेत.
स्वतः आदितीताई तटकरेंनी ही एक गोष्ट स्पष्टपणे सांगितली आहे की जो मूळ शासन निर्णय होता, जी आर होता, त्यामध्ये ज्या सुरुवातीला अटी शर्ती दिल्या होत्या त्यामध्ये कोणतेही बदल न करता फक्त तेच निकष जे आहेत ते फक्त आता कठोरपणे त्याची अंमलबजावणी मात्र केली जाणार आहे. सगळ्यांना अजून एक महत्त्वाचा प्रश्न पडतो की पंधराशे रुपये आता सध्याच्याला मि सध्या मिळत आहेत, परंतु एकवीसशे रुपयेचा हप्ता हा कधी मिळणार? तर स्वतः आदितीताई आदितीताई तटकरे यांनी माहिती दिलेली आहे की आता जे येणारं बजेट असेल, आर्थिक अर्थसंकल्प जो जाहीर केला जाईल त्याच्यामध्ये यासाठी मागणी केली जाणार आहे. मुख्यमंत्री साहेब यासाठीची मागणी करतील आणि जर का याविषयीचा ठराव मंजूर झाला तर निश्चितपणे आपल्याला पंधराशे रुपयाच्या ऐवजी एकवीसशे रुपयाचा हप्ता हा नक्की मिळणार आहे. नंतर काही महिलांना असा प्रश्न आहे की नवीन अर्ज घेतले जाणार आहेत का किंवा नवीन नोंदणी केव्हापासून सुरू होणार? तर विविध काही तांत्रिक अडचणींमुळे काही महिलांना अर्ज त्यावेळी करता आलेले नव्हते किंवा त्यांचे अप्रूव्ह झालेले नव्हते. तर आता सध्या तरी कोणतीही यासाठीची चर्चा झालेली नाही. आतापर्यंत जे काही फॉर्म्स अप्रूव्ह झालेले आहेत त्यांना मात्र सन्माननिधी हा पोहोचवण्याचं काम सरकार करत आहे आणि निश्चितच आता अर्जांची पुनर्पडताळणी होणार आहे. त्यामुळे तुम काही कागदपत्रांची सुद्धा भविष्यात मागणी केली जाऊ शकते. त्यामुळे तुमच्याकडे जर का उत्पन्नाचा दाखला काढला नसेल तर तो काढून ठेवा आणि तुमचे काग तुमचं पॅन कार्ड किंवा तुमचं जे अपडेटेड आधार कार्ड आहे, ई के वाय सी आहे, ह्या गोष्टी तुम्ही अपडेटेड करून ठेवा. भविष्यात कदाचित पुनर्छाननी ही प्रत्येक अर्जाची केली गेली तर आपल्याला या कागदपत्रांची मागणी केली जाऊ शकते. अशा प्रकारे लाडक्या बहीण योजनेसंदर्भातले हे महत्त्वाचे अपडेट्स होते जे मी तुमच्यापर्यंत आज पोहोचवले. आजची माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.